Marathi बोधकथा. एक लहान गावातील साधा पण मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेला विष्णू एका नदीकाठच्या भागातून जात असताना त्याला वेदनेचा आवाज ऐकू येतो. तो जवळ जातो आणि बघतो की एक 7 वर्षांची मुलगी नदीच्या प्रवाहात अडकल्याने तडफडत आहे. आसपास कुणीच मदत करायला नसल्याने विष्णूला वेळ न गमावता नदीत उडी मारून मुलीला वाचवावे लागते. मोठ्या धाडसाने विष्णू मुलीला बाहेर काढतो, पण ती बेशुद्ध होते, कारण ती पाण्यात बराच वेळ तडफडली होती. विष्णू तिला लगेच जवळच्या रुग्णालयात घेऊन जातो. डॉक्टर तिला तपासून सांगतात की मुलगी बोलू शकत नाही. तिच्या कपड्यांवरून तिचे कुळीनुसार एक चांगले घर असावे असे वाटत होते, पण तिला तिचे नावही सांगता येत नव्हते ना घरचा पत्ता माहीत होता. विष्णूने पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. परंतु पोलिसांनी सांगितले की जर कोणी तिचे नातेवाईक शोधून आले तर ते स्वतः तिला विष्णूकडून घेऊन जातील. विष्णूसाठी तिची काळजी घेणे कठीण होते, कारण त्याला आधीच तीन मुले होती, ज्यांच्या शिक्षणाची आणि देखभालीची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याच्या पत्नीचेही नुकतेच निधन झाले होते, ज्याचे दुःख त्याला अजूनही अस्वस्थ करत होते. परंतु तो त्या मुलीला अनाथ ठेवू शकला नाही. त्याला माहीत नव्हते की ती कोण आहे, तिचे पालक कोण आहेत, पण त्याला तिच्यात आपले एक मूल दिसत होते. विष्णूने त्या मुलीला आपल्या घरी नेले आणि त्याच्या मुलांनी तिचे नाव वाणी ठेवले. वाणी बोलू शकत नव्हती, पण सर्व काही समजून घेत होती. ती लवकरच विष्णूच्या मुलांमध्ये मिसळली आणि त्यांच्यासारखीच वागत होती. विष्णू तिला दररोज पोलीस ठाण्यात घेऊन जायचा, पण महिन्यानंतर महिने जाऊ लागले आणि तिला शोधायला कोणीही आले नाही. विष्णूने तिला आपल्या घरातील एक सदस्य म्हणून स्वीकारले आणि वाणी त्याच्या कुटुंबात एक वर्षामागे वर्ष मिसळत गेली. वर्षे सरत गेली आणि वाणी आता 19 वर्षांची तरुणी झाली होती. ती आता कॉलेजमध्ये शिकत होती. विष्णूने आपल्या मुलासारखीच तिच्या शिक्षणाची, वाढीची काळजी घेतली होती. तिच्या जीवनात विष्णू आणि त्याच्या कुटुंबाने दिलेला आधार महत्त्वाचा ठरला होता आणि तिला एक कुटुंब मिळाले होते. जरी ते तिचे जन्मदाते नसले तरी ते प्रेम आणि आधार यांनी ती नवी उभारी घेत होती. एके दिवशी वाणी कॉलेजमधून परत आली तेव्हा घरात काही अनोळखी लोक आणि पोलीस तिची वाट पाहत होते. पोलिसांसोबत असलेले लोक तिचे जन्मदाते होते. त्यांनी तिला पाहून मिठीत घेतले आणि आपल्या खोट्या काळजीने तिला परत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. विष्णूला विचारल्यावर ते म्हणाले, कधीतरी गावात फिरायला आलो होतो आणि तेव्हा वाणी नदीकाठी आईस्क्रीमसाठी हट्ट धरून कुठेतरी निघून गेली होती. वाणीला हे ऐकून धक्का बसला आणि तिच्या मनातील आठवणींनी तिला अस्वस्थ केले. तिने विष्णूच्या कुटुंबाला सोडून जायचे नाकारले. तिच्या घशातून अचानक आवाज फुटला आणि तिने पोलिसांसमोर सांगितले, माझ्या जन्मदात्यांना मी नाही बोलू शकत हे माहीत.
आणि म्हणूनच त्यांनी मला नदीकाठी सोडले होते. मी त्यांच्या प्रेमाचा कितीही शोध घेतला तरी मला तिथेच सोडून दिले गेलं. वाणीचे बोलणे ऐकून तिच्या जन्मदात्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी वाणीला माफी मागून पुन्हा आपल्यासोबत येण्यासाठी विनवणी केली, पण वाणीने ठाम नकार दिला. पोलिसांनी सर्व प्रकरणाचा विचार करून सांगितले की जो जीव वाचवतो तो अधिक मोठा असतो. वाणीच्या जन्मदात्यांनी तिची जबाबदारी टाळून तिला सोडले होते. त्यामुळे आता वाणीवर त्यांचा कुठलाही हक्क उरला नव्हता. वाणीने आपल्या वास्तविक वडिलांना मिठी मारली, म्हणजेच विष्णूला. ज्याने तिला वाचवले, वाढवले आणि तिच्या जीवनाला प्रेम आणि सुरक्षितता दिली. तिचे खरे घर आता तीच होते आणि विष्णूचा कुटुंब तिचे वास्तविक कुटुंब होते. ही कथा प्रेम, त्याग आणि निस्वार्थ सेवेला अधोरेखित करते, ज्यात विष्णूने जन्मदात्यांनी नकारलेल्या मुलीला आपली मुलगी मानली. वाणीने तिच्या खऱ्या कुटुंबाचा शोध घेतला आणि त्यासाठी तिला बोलण्याची शक्ती परत मिळाली. परंतु शेवटी तिला कळाले की तिच्या खऱ्या आई-वडिलांचे प्रेम तर विष्णूच्या रूपात तिला आधीच मिळाले होते. ही कथा आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.